सामाजिक बांधिलकी जोपासत S नॅपकिन बुके हाऊस नवदुर्गा पुरस्कार सोहळा कामोठे येथे उत्साहात पार पडला. S नॅपकिन बुके हाऊस आणि मानसी सामाजिक व शैक्षणिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमान कामोठे परिसरातील चौदा शाळांच्या मुख्याध्यापिकांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुख्याध्यापकांचे व्यक्तिमत्व म्हणजे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक दीपस्तंभ आहेत, असे गौरवोद्गार संस्थापिका सौ. सविता गोरखनाथ पोळ यांनी काढले. या पुरस्कारामुळे आम्हाला प्रचंड प्रेरणा मिळाली, असे मत डायरेक्टर कुमारी मानसी पोळ यांनी व्यक्त केले. स्त्रीशक्तीच्या सामर्थ्याला व त्याला दिलेल्या मानाचा मुजरा म्हणजे नवदुर्गा पुरस्कार आहे, असे प्रमुख अतिथी श्री मंदार पनवेलकर सर यांनी सांगितले. पुरस्कार्थी सौ देशमुख मॅडम यांनी सांगितले की हा सन्मान म्हणजे संपूर्ण शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचा अभिमान आहे. या कार्यक्रमात डॉक्टर गोरखनाथ पोळ यांनी गौरवोद्गार काढले आणि अन्य मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. कविता डॉट कॉमच्या पंच्याहत्तराव्या कार्यक्रम वर्षपूर्ती व व्याख्याते रवींद्र पाटील सर यांना विशेष सन्मान देण्यात आला. एस नॅपकिन बुकेच्या तिसऱ्या वर्धापन दिन दिनानिमित्त महिला सहकाऱ्यांचे यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी कविता डॉट कॉमची टीम, छाबा फाउंडेशन, आर एस पी अधिकारी, केतकी प्रकाशन व अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. सर्व मुख्याध्यापिकांचे आम्हाला अभिमान आहे, असे निवेदक रमेश समका सर यांनी सांगितले. धगधगती मुंबई सोबत रहा, कारण इथे मिळते खरी आणि प्रेरणादायी बातमी.